Varta. शिरूरमधील दुर्दैवी घटना, विजेचा धक्का बसून 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू. शिरूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात असलेल्या बजरंग ट्रेडिंग कंपनीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. माल लोडिंग दरम्यान विजेचा धक्का बसून 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालेला आहे. ही घटना दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:30 ते 6:45च्या सुमारास घडलेली आहे. सरिंक उर्फ रिंक साकेत, वय 19 वर्ष, राहणार चौराहा प्लांट, पोस्ट नाऊन कला, हनुमान चौक, जिल्हा रेवा, राज्य मध्य प्रदेश. हा तरुण बजरंग ट्रेडिंग कंपनीच्या परिसरात ट्रकजवळ काम करत असताना अचानक त्याला विजेचा धक्का बसला. हा धक्का इतका तीव्र होता की तो थेट ट्रकजवळ खाली कोसळला. घटनेनंतर तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी आणि ट्रक चालकाने त्याला तत्काळ माणिकचंद हॉस्पिटल शिरूर येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून उपचारापूर्वीच तो मृत असल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद शिरूर पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आलेली आहे. रजिस्टर नंबर 2/2026 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार मोरे हे करत आहेत. या तपासाचे पर्यवेक्षण पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. मार्केट यार्ड परिसरात उघड्या वीज तारा, योग्य अर्थिंगचा अभाव आणि कामगारांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी नसल्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत असल्याची गंभीर बाब पुन्हा एकदा समोर आली आहे. यामुळे या घटनेला जबाबदार कोण, वीज सुरक्षेची तपासणी वेळेवर झाली होती का आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना आणि केव्हा केल्या जातील, असे प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलेले आहेत. कामाच्या ठिकाणी केवळ निष्काळजीपणामुळे एका गरीब कुटुंबाचा तरुण मुलगा आज कायमचा निघून गेला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृताच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या घटनेबाबत आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Shirur Varta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.